नमस्कार सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत मी रेखा बेगडे मावळ विचार मंच आयोजित रौप्य महोत्सव वर्षातील वसंत व्याख्यान वा, या पत्रकार परिषद मध्ये मावळ तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू यांचं या ठिकाणी मी आर्थिक स्वागत करतो हे वर्ष वसंत व्याख्या सरस्वती व्याख्यानमालेचं अतिशय अति आती महत्त्वाचं असं वर्ष आहे आणि खरं म्हणजे या वर्षामध्ये माझ्यासारख्याला सुद्धा उपाध्यक्षपद आप्पांनी दिलं या बाबतीत मी धन्यवाद त्यांना देतो आणि खरं म्हणजे ह्या व्याख्यानमालेपासून खरी आपली या वर्षाची दिवाळी सुरू होणार आहे आणि म्हणून या ह्याच्यातून सुद्धा आपल्या सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो दोन हजार साली मावळ विचार मंच आयोजित सरस्वती व्याख्यानमालेचं हे रोपट काल जोगेश्वरी मातेच्या चरणी अर्पण करून या ठिकाणी जे वृक्ष लावलं त्याचा आज या ठिकाणी वटवृक्ष झालेला आहे या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये गावातील नाही तर समाजातील तसेच तालुक्यातील जिल्ह्यातील प्रदेशातील माणसं या ठिकाणी जोडली गेली लहानापासून तर आपण उद्धापर्यंत या व्याख्यानमानाची गोडी सर्वांना लागून राहते यातून नवीन नवीन अभिनेते सिने अभिनेते कलाकार कला क्रीडा सांस्कृतीचा खजिना तसेच व्याख्याते व संशोधक कार्य या ठिकाणी आपांच्या माध्यमातून व रव्याचार्यांच्या माध्यमातून या ठिकाणी गावाला त्यांची ओळख झाली तसेच युवकांना देखील आय पी एस सी किंवा भविष्यातील भरारी घेत असताना त्याचा या माध्यमातून पुरेपूर उपयोग झालेला आहे त्याचा आज कार्यभार करत असताना आज किंवा यावर्षी पंचवीसा वर्ष रोपे महोत्सव साजरा होत असताना गुलाब काकांक अध्यक्षपदाची धुरा या ठिकाणी दिलेली आहे या दिले यावर्षी या दहा दिवसाचा कार्यक्रम संस्थेच्या वतीने आयोजित केलेला आहे आणि तो देवस्थान संस्थांच्या आवारामध्ये असताना देवस्थानचं संपूर्ण सहकार्य या मावळी चर्म संस्थेला असं पुढे असेच राहील धन्यवाद आणि तीर्थक्षेत्र पटोबा देवस्थान यांच्या सहकार्याने सरस्वती व्याख्यानमाला यंदाच्या पंचवीस वर्षामध्ये पदार्पण करत आहे पंचोत्सव रौप्य वर्ष वर्ष साजरं करत असताना यंदाच्या व्याख्यानमालेमध्ये समाजातील विविध थरातील अनेक गुणिजन मान्यवर व्यक्तींची या ठिकाणी व्याख्याने आयोजित केलेली आहेत आणि ही व्याख्यानं आयोजित करत असताना समाजामध्ये चांगल्या प्रकारचं काम करणारे खेळाडू असतील पत्रकार असतील समाजसेवक असेल यांचा देखील रौप्यम्योत् वर्षानिमित्त पावड विचार मंचाच्या वतीने सरस्वती व्याख्यानमालेमध्ये सत्कार होणार आहे अतिशय चांगल्या प्रकारचे वक्ते या ठिकाणी व्याख्यानमालेमध्ये दिनांक बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दरम्यान येणार आहेत तर माझे तमाम वडगावकर नागरिक आणि पंचपोषी नागरिकांना नम्र आव्हान आहे की आपण या व्याख्यानमालेच्या श्रवणाचा आनंद घ्यावा आणि रौप महोत्सवी वर्ष साजरं करत असताना त्यामध्ये आपला देखील सहभाग न अशी मावळ विचार मंचाच्या वतीने आग्राची नम्र विनंती करत आहे धन्यवाद विचार मंच ही दोन हजार एकला व्याख्यानमाला सुरू झाली देव देश आणि धर्म या तत्वावर या व्याख्यानमालेची आम्ही सुरुवात केलेली आहे भास्करप्पा माळस्कर आणि वडगावातले आत्ताजी दिसणार ही तरुण समी मंडळी तेव्हा पंचवीस वर्षापूर्वी लहान वयाने लहान होते आणि त्यावर ते मला सुरुवात केली आमचा उद्देशच हे होता की गावाला गाव पण टेकलं पाहिजे गावामध्ये प्रत्येक नागरिकांनी त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे व्याख्यानामध्ये सामील झालं पाहिजे त्याच्या मुलां तरुण मुलांचा बौद्धिक स्तर त्याच्यातनं वाढला पाहिजे आणि यासाठी व्याख्यानमाला सुरुवात केली सर्व थरातली अगदी उद्योजक असतील त्याच्यामध्ये सायंटिस्ट असतील कलाकार असतील कलाकार असतील खेळाडू असतील सगळ्या थरातील लोकांना आपण बोलवलं आणि गावामध्ये दोन तपामध्ये म्हणजे पंचवीस वर्षामध्ये छान छानपैकी बदल झाले आहे गावामध्ये एको निर्माण झालेला आहे आणि मला असं वाटतं की पंचवीसा वर्ष नाही हे पुढच्या पंचवीस वर्षासाठी हे पहिलं वर्ष आता आम्ही सुरुवात करून या तरुण मुलांच्या हातात परत आम्ही देतो धन्यवाद आपाबोल नमस्कार प्रथमता मी आपल्या सर्व पत्रकारांचं मनापासून अभिनंदन करतो एकविसाव्या शतकातला प्रारंभ हा व्याख्यानमनेची सुरुवात म्हणावी लागेल मावळ विचार सरस्वती व्याख्यानमाल्याचा प्रारंभ करीत असताना गावगाड्यातील खऱ्या अर्थानं गावपण जपणं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून एका नवीन शतकामध्ये असणाऱ्या अध्यात्माच्या अधिष्ठानावर आलेलं विसावं शतक आणि आधुनिक जगाचं असणारं विज्ञान शतक या दोन्हींचा सुरेख संगम टिकून राहावा आणि ज्या देशाला स्वातंत्र्य मिळालं ती स्वातंत्र्याची चळवळ ज्या विचाराने सुरू झाली ती व्याख्यानमालेतूनच खरं वास्तविक त्या देशाच्या स्वातंत्र्याचा विचार सुरू झाला आणि आज ते मिळालेलं स्वातंत्र्य देखील टिकून राहिलं पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज ह्या मावळी विचार याचा खरा अर्थ हा जिजाऊंचा उच विचार असे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार की या महाराष्ट्रानं संपूर्ण सर्वांना बरोबर घेऊन राजा शिवछत्रपतींनी जे स्वराज्य स्वराज्य म्हणून निर्माण करून आज संपूर्ण जगामध्ये एक वैभव निर्माण केलं त्या विचाराचा कुठंतरी पायिक म्हणून आपण सुरू केलेला आपल्या हा गावाचा मावळचा विचार आज मला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं परिवर्तनशील विचार या विचाराचा उपयोग आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिले तर संपूर्ण एक जातीय जो काही एक द्वेष भावनेने निर्माण झालेली महाराष्ट्राची आजची अवस्था पाहिली तर मला असं वाटते की खरोखर विचारांनी या महाराष्ट्रातलं विचारांचं वैभव जर टिकून ठेवायचं असेल तर खरं समाज एकत्रित आला पाहिजे जातपात धर्म आणि राजकारण ज्याच्या पलीकडं त्यावेळेस समाज एकत्रित आणि संघटित होईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्या देशाला मिळालेला स्वातंत्र्याचा अर्थ आपल्याला समजेल विशेष म्हणजे या वर्षीच्या म्हटलं जी काय आम्ही संचालक मंडळ म्हणून जी कमिटी केली या कमिटीचं वैशिष्ट्य असं आहे की ह्यामध्ये सर्व जाती धर्माची माणसे एकत्रित केलेली आहेत अध्यक्ष आमचे गुलाबराव महाराजकर असतील उपाध्यक्ष आमचे जैन धर्मामधले ॲडव्होकेट दामोदर भंडारे असतील सीमधले आमच्या राऊत अतुल राऊत यांच्या पत्नी असतील त्याचप्रमाणे अगदी आंबेडकर चळवळीमधले आमचं संतोष वव्हाळ असतील ब्राह्मण म्हणून असलेले आमचे खरोखर की ज्यांचं अजित देशपांडे आणि आता सर्वांना बरोबर घेऊन या गावामध्ये गेली पंचवीस वर्ष सातत्याने एकत्रीकरणाचा एक सर्वात महत्त्वाचा भाग या विचारमंचातून आम्ही साध्य करतोय आज मला या ठिकाणी अभिमान वाटतो की या संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये आज जी काय सुरुवात केलेली धावत्या जगामध्ये धावत्या युगामध्ये आज पळणारे प्रत्येक जण परंतु त्यांची पावलं ज्या वेळेला मंदिराकडे वळली वे जातात ते विचार ऐकले जातात आणि या महाराष्ट्रामध्ये जो जो आपापल्या ठिकाणी उच्च पदस्थ झालेली व्यक्ती या ठिकाणी त्यांनी त्याचं जीवनचरित्र समोर जरी मांडलं तर मला वाटतं आजच्या युवा पिढीला ते मार्गदर्शक ठरतं म्हणून आज या व्याख्यानमालेच्या रूपानं साहित्यिक कवी लेखक कलाकार शास्त्रज्ञ डॉक्टर आणि अशा सर्वांचं या वडगावमध्ये जे काही व्याख्यान आणि जे विचार झालेत आणि विशेष म्हणून या पंचवीस वर्षाचा संपूर्ण व्याख्यानमालेचा इतिहास आम्ही स्मरणिका या पुस्तकाच्या रूपाने या समाजापुढं ठेवतो आहे की गेली पंचवीस वर्षामध्ये या ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आपलं खरं विचारणं या जा समाज जागृती आणि समाज परिवर्तनाचे विचार ज्यांनी मांडलेत तो प्रत्येकाचा इतिहास आम्ही या स्मरणिकेच्या रूपाने आज मावळ तालुका असणाऱ्या युवा पुढे या महाराष्ट्राच्या युवा पिढीपुढे तो साकार करीत आहोत याचा देखील मला अभिमान वाटतो आणि आज मला असं वाटतं या द्याखणमालेतून सर्वात जे काही आमचे एक कार्यशाला म्हणून जे घडलेले जे काही युवक आहेत ज्या युवती आहेत की खरोखर की ते शालेय जीवनामध्ये कुठेतरी वक्तृत्व स्पर्धा किंवा वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात आज या व्यासपीठावर प्रत्यक्षात सूत्रसंचलन करण्यापासून तो मनोगत व्यक्त करण्यापर्यंतचं भाषण देण्यापर्यंत वक्ते तयार झालेत हे आमच्या व्याख्यानमालेचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे ही पंचवीस वर्ष आता इतिहासाच्या व्याख्यानमालेच्या रूपाने आम्ही साकार केला विशेष म्हणजे ज्यांचं नाव घेतलं जाईल आज मला वाटतं कल्पेश बोंडवे वा असेल बाळासाहेब बोरावके असेल किंवा अजित देशपांडे असेल यांनी संपूर्ण या पुस्तकाच्या स्मरणिकेतं शब्दांकन जे काय आपल्या समोर आणले मला खरोखर या व्याख्यानमालेतून झालेला खराच साक्षात्कार तो म्हणावा लागेल की आम्हाला कुठेही बाहेरगावी जाऊन ही स्मरणिका किंवा हे पुस्तक बनवण्याचं तर आमच्या गावात पुस्तक बनवणारी ज्या वेळेला ही पिढी तयार होती मला असून हे व्याख्यान मार्केट फार मोठं साध्य झालेले विशेष करून आमचं ग्रामदैवत पोटोबा महाराज आणि या पोटोबा महाराजच्या प्रांगणामध्ये सुरू झालेला हा ज्ञानरथ आज यशस्वीरित्या रौप्य महोत्सवाकडे वाटचाल करत आहोत आणि या वाटचालीमध्ये आज गावामधलं एक चांगलं वातावरण ज्याला मानता येईल गावगाड्यामधलं अत्यंत व्यवस्थितरित्या पार पडत आहे राजकारणातला कोणताही भाग सगळ्या बाजूला ठेवून संपूर्ण गाव ज्या वेळेला एकत्रित येतं आहे मला वाटतं या व्याख्यानमाल्याचं सर्वात मोठं सार्थकी झालेला भाग आहे आज या व्याख्यानमाल्याच्या पंचवीस वर्षामध्ये सकाळचे पत्रकार आमचे वाघबारी असतील आज असणारे लोकमत प्रभात नऊ महाराष्ट्र त्यानंतर तुमचं दुसरा पुढारी तर तुम्ही खरं वास्तविकरित्या हा गावातल्या व्याख्यांमध्ये त्यांनी इथं आलेल्या वक्त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या पद्धतीने जो प्रचार करून हा देखील एक सर्वात महत्त्वाचा विचार तुम्ही महाराष्ट्रामध्ये पसरवलेला आहे मी आज आमच्या या संपूर्ण मावळ विचार मंचा टीमच्या वतीने तुमच्या पत्रकारांतील देखील पत्रकारही संपूर्ण तुम्ही मावळातले आणि वडगावातलेच सुपुत्र आहात तर एक यामध्ये त्यातले सदस्य म्हणून तुम्ही देखील कार्यरत आहात याचं देखील मला असं वाटते आपल्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि सोमवारी सुरू होणाऱ्या या व्याख्यानमालेला भासत आपल्या पद्धतीने आपण या समाजापर्यंत मावळातल्या प्रत्येक खेड्यापाड्यापर्यंत येणाऱ्या लोकांचे विचार पोचवावेत आजपर्यंत पोचवत आलात मी आपल्या संपूर्ण टीम टीमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन आभार मानतो हा दिवसामध्ये संपन्न होणारी सरस्वती व्याख्यानमाला बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंपण्यासाठी सुभाजी भावे जे सिने अभिनेते आहेत ते गुंपणार आहेत आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे हे असणार आहेत द्वितीय पुष्प नितीनजी बालगुंडे पाटील हे गुंपणार आहेत त्यांचा विषय श्री छत्रपती शिवराय हा त्यांचा विषय आहे दुसरं पुष्प गुंपत असताना तिसरं पुष्प गुंपण्यासाठी श्रीमती रोहिणी गर्गे कुलकर्णी या येणार असून त्यांचा तारा राणी ते झाशीची राणी हा विषय असणार आहे चौथ्या पुष्प गुंपण्यासाठी संदीप सिंह गिलसाहेब जे पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आहेत त्यांचा विषय आहे युवकांनो पुढे या पाचव्या दिवसाचं पुष्प गुंपण्यासाठी सुनीलजी धनकर लेखक आहेत ते त्यांचा विषय आहे युवका युवकांसमोरील आधुनिक काळातील आव्हाने पाच पाचवं पुष्पगुंपण्यासाठी आपण सर्वांना सुपरिचित असणारे तुकारामजी साहेब आय ए एस ते येणार आहेत त्यांचा विषय आहे महाराष्ट्र महाराष्ट्राचे शासन काल आज आणि उद्या सहावं पुष्पगुंपण्यासाठी चंद्रकांतजी निंबाळकर येणार आहेत ते सद्गुरु वामनराव पै यांचे शिष्य असून त्यांचा विषय आहे सुखी जीवनाची गुरुकिल्ली त्याचप्रमाणे सोमवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आठवं पुष्प गुंपण्यासाठी निशिगंधा वाढ या येणार असून त्यांचा विषय आहे जीवन सुंदर आहे कार्यक्रमाचे अध्यक्ष उल्हासदादा पवार असून नववं पुष्प गुंपण्यासाठी विद्याधरजी ताटे हे येणार असून ते ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांचा विषय आहे भारतीय स्त्री संत परंपरा आणि दहावं पुष्प गुंपण्यासाठी कवी संमेलन आहे तीन कवी आहेत त्या ठिकाणी आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आपल्या तालुक्याचे आमदार सुनीलजी शेळके हे असून प्रमुख पाहुणे खासदार निलेश लंके आणि उद्योजक गणेशजी काकडे आहेत आणि एक तारखेला या ठिकाणी भव्य मिरवणूक आपण आयोजित केलेली आहे सिंधू विजय दिनाची ती संध्याकाळी पाच वाजता खंडो मंदिर या ठिकाणी सुरू होऊन ती कोटा महाराज मंदिर तर्फे या ठिकाणी त्याचा सांगता समारंभ होणार आहे कार्यक्रम हां त्या दिवशी ह्या दहा दिवसाच्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे उपक्रम आहेत पहिल्या दिवसाचं पुष्पगोपन असताना आपण व्याख्यानाला सुरू होण्याच्या अगोदर दिंडीचं सायंकाळी पा चार वाजता आयोजन केलेलं आहे त्याचप्रमाणे पाककला स्पर्धा आहे जादूगार रघुवीर यांचे जादूचे प्रयोग लहान बालकांसाठी आहेत त्याचप्रमाणे डॅन्सी ड्रेस स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत हे सर्व कार्यक्रम दिनांक बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये होणार आहेत या सर्व कार्यक्रमामध्ये वडगावमधील आणि पंच तमाम नागरिकांनी श्रोत्यांनी सहभाग घ्यावा अशी विनंती करतो आणि या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष अजित जे देशपांडे यांना करतो सर्व पत्रकार बंधू आणि या माध्यमातून जी मावळची जनता आपल्याला जोडली जाणार आहे या सर्व जनतेसाठी नागरिकांसाठी एक पर्वणी आपल्याला ही था ठरेल अशी व्याख्यानमालेचे सगळे वक्ते आहेत आणि सर्व पत्रकार बंधूंनी आत्तापर्यंत हे के लाईव्ह केलेलं आहे त्याचा उपयोग आम्हाला स्मरणिकेसाठी फार अत्यंत उपयोग झालेला आहे कारण हा जर डेटा नसता तर आपल्याला स्मरणिका तयार करता आली नसते तर माझं सर्व पत्रकारांना असं आव्हान या निमित्ताने की तुम्ही हे डिजिटल स्वरूपाचं रेकॉर्ड आमच्यासाठी कायमस्वरूपी उपलब्ध करून ठेवा कारण पुढच्या पन्नास वर्षामध्ये जेव्हा नवीन स्मरणिका तयार करायची असेल तेव्हा तुमचा आम्हाला उपयोग होणार आहे सर्वांचे आभार आणि सर्वांना योग्य प्रसिद्धी द्यावी अशी आम्ही मंचातर्फे विनंती करतो धन्यवाद धन्यवाद आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा धन्यवाद